Samachar Ab Tak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
नागपूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत व पंचायत समिती काटोलच्या वतीने ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषदेच्या योजनांची वारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच मागासवर्गीय योजनांचा प्रचार व प्रसिद्धीच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ताताई कोकडे, माजी मंत्री सुनील केदार, जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदाताई राऊत, समाज कल्याण सभापती मिलिंद सुते, जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख, काटोल पंचायत समितीचे सभापती संजय दांगोरे, इतर मान्यवरांच्या उपस्थितीत आज काटोल येथील लक्ष्मी कमल भवन यामध्ये समाज कल्याण विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. यात अनुसूचित जातींच्या मुलांना वसतिगृह प्रवेश, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, इयत्ता नववी व दहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना भारत सरकारची मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना, साफसफाई करणाऱ्या पालकांच्या मुलांना मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना, इतर मागासवर्गीय ओबीसी विद्यार्थ्यांना भारत सरकारची मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना, इयत्ता पहिली ते दहावी शिकणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या जमाती विद्यार्थ्यांना भारत सरकारची डॉक्टर आंबेडकर मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना या सगळ्या योजनांची माहिती जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.